शुभ सकाळ सर्वांना. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना श्री स्वामी समर्थ. तुम्हाला आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर आज आहे श्रावण महिन्यातील दुसरा सोमवार आणि आजचे शिवामूठ आहे तीळ. तर बघू शकता इकडचं वातावरण छान असं मस्त ऊन पडले आणि ऊन इतकं पडायला लागले की अक्षरशः ऊन नको नको झाले. तर आजचा दिवस खूप छान असा छान मस्त असं नवीन दिवसाची नवीन सुरुवात. इकडे काका बेल देऊन गेलेले आहेत आणि तुम्हाला सांगते इतकं ऊन पडलेलं आहे की अक्षरशः टेरेसला झाडं ठेवली होती मी, ती झाडं जी आहेत ती सगळे उन्हाने करपायला लागलेत, म्हणून त्या झाडांना परत खाली आणायचं नियोजन केलं. तर हे सगळं पोर्च वगैरे धुवून घेतलं आहे, साफ स्वच्छ सगळं दारातलं क्लिनिंग झालं आहे. आता करायची आहे देवाची पूजा. त्याचबरोबर अगोदर तुळशीमध्ये काकांनी बेल ठेवलेला होता, तो बेल घरामध्ये घेऊन येते आणि त्यानंतर करते पूजेला सुरुवात. तर इकडे ह्यांनी स्वामींची पूजा केलेली आहे. तर फुलं व्हायची राहिले तर अर्धी पूजा माझ्याकडं, फुलं वाहून स्वामींना नमस्कार वगैरे करते. ह्यांची सकाळी पूजा वगैरे झालेली असते स्वामींची. फुलं कधी कधी त्यांच्याकडून राहतात, कधी रोज वाहतात पण कधी राहतात. तर आज मी वाहिलेली आहेत स्वामींना फुलं. तर माझं बरोबर लक्ष जातं, त्यांनी केली होती पूजा पण फुलं व्हायची राहिली होती, त्याच्यामुळे मग मी लगेच फ्रीजमधली फुलं आणली आणि वाहते देवाला. म्हटलं स्वामींना वगैरे फुलं ठेवते. देवपूजा केल्यानंतर मी सगळ्या देवांना फुलं वाहत असते. त्यावेळेस मग माझं लक्ष गेलं स्वामींकडं, तर स्वामींनासुद्धा लगेच ठेवत असते. त्यांच्याकडून कधी विसरतं कधी हे, कारण त्यांना खूप सकाळी गडबड असते कामाची, त्याच्यामुळे. तर बघा ब्रह्मकमळाविषयी थोडीशी सांगते तुम्हाला माहिती ताईंनो. माझ्या ब्रह्मकमळाला खूप साऱ्या पाठीमागं कळ्या आल्या होत्या, पण मागच्या आठवड्यात ज्यावेळेस पाऊस चालू होता त्यावेळेस मी खूप चांगला पाऊस पडतोय म्हणून मी टेरेसला सगळ्या कुंड्या ठेवल्या होत्या. त्यानंतर खूप आत्ता ह्या मागच्या दहा दिवसाखाली इतकं ऊन पडलं इतकं ऊन पडलं की त्या कळ्या ज्या आहेत ना त्या सगळ्या गळून पडल्या. म्हणजे छान छान छोटे छोटे कोंब आले होते, तर ते कोंब तिथल्या तिथं जळून गेले जागेवरती, असे काळे काळे पडले. ते कळलंच नाही मला कशामुळं झालं काय झालं, म्हणून मी त्या कुंड्या खाली आणलेल्या आहेत आज. पण काय होतं, इथं पण गायी खूप आहेत, जनावरं खूप आहेत किंवा येणारे जाणारे सुद्धा झाडं काढून नेतात असं होतं. त्याच्यामुळे खालीसुद्धा ठेवायला नको वाटत आहे आणि वर ठेवावं तर ऊत ऊन इतकं पडतंय की उन्हाने अक्षरशः पानं जळायला लागले. तर बघू शकता ही कांडी लावली होती गुलाबाची, तर तिलासुद्धा तिचीसुद्धा पानं करपलेली, म्हणजे इतकं छान फुटलेलं पण ऊनच इतकं पडतंय, सगळी पानं करपायला लागल्यात. आणि ही जी आहे ती इथंच होती बघा, तर ही किती हिरवीगार टवटवीत पानं आहेत आणि ह्याची पानं कशी झालीत तुम्ही बघू शकताय. तर सगळे असे निर्जीव झाल्यासारखी पानं झाले होते. त्याच्यामुळे म्हणलं ह्याला सावलीलाच ठेवावं लागणार आहे. ह्याला जर उन्हात ठेवलं तर हे झाड पूर्ण खराब होऊन जाईल आणि पानं सगळी पिवळी पडतील. आणि आता दोन आलेल्या आहेत बघा कळ्या, त्या बघू शकताय छोट्या छोट्याच कळ्या आल्यात. पण कसं आहे ह्याला जपावं लागतं. ह्याला जर जास्त उन्हात ठेवलं तर ह्या कळ्या जागच्या जागी काळ्या पडून जळतात. ह्याला जास्त ऊनही चालत नाही, जास्त पाणीही चालत नाही आणि सावलीला असं असावं. उन्हाळ्यात पाणी भरपूर लागतं ह्याला, पण सावलीलाच पाहिजे, म्हणजे उन्हाळ्यामध्ये किंवा जास्त ऊन असेल तर. पण आत्ता ह्या दहा दिवसात इतकं ऊन पडतंय, दुपारचं इतकं टेम्परेचर वाढलं की इतकं ऊन पडतंय ना की हे अक्षरशः झाडं जी आहेत त्यांच्या सगळ्या माना पडल्या होत्या, म्हणून मी खाली आणल्यात. पण खालीसुद्धा गॅरंटी होत नाही, खाली ठेवावं तरीसुद्धा पंचायत होते. पण असो आता ह्याला चांगलं जपते आणि पहिल्यासारखं रोज पाणी देऊन देऊन हिरवीगार अशी झाडं होतील. तर छान फुटले. आणि ते जे झाड दुसरं आहे ते सुद्धा कुंडीमध्ये लावायचं, पण कुंड्याच नाहीत, त्याच्यामुळे हे झाडं जे आहेत ते असेच ठेवलेत सध्याला. गाई येतात, गाई झाडं खातात, शेळ्या पण खातात, गाई पण खातात, त्याच्यामुळे ह्याला खाली आणले. आणि बघू शकता छान अशा दोन छोट्याशा कळ्या आल्यात. खरं तर झाडं जपायचं खूप अवघड आहे, कारण मला झाडांचा खूप नाद आणि त्यातनं झाडांना माझ्या दृष्टच लागते, सारखं कोणी ना कोणी फांद्या तोडतं, झाडं तोडतं, त्याच्यामुळं वाईट पण खूप वाटतं. तिकडे छान अशी सुंदर आजची सोमवारची पूजा. तर थोडीशी काल तब्येत खराब होती, त्याच्यामुळे सोमवारच्या पूजेचा काल व्हिडिओ टाकला नाही, तो पहिला व्हिडिओ एडिट केला होता तोच टाकला. तर इकडे छान असे सुंदर मा महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घालून घेतला आणि आता डायरेक्ट पूजाच दाखवते तुम्हाला मी. तर अशा प्रकारे आज पूजा मांडलेली आहे. थोडीशी काल दोन तीन दिवस झालं तब्येत थोडीशी खराब आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ आपले टायमावरसुद्धा येत नाहीत. आणि पूजे पूजा रोजच होते, पूजा होत नाही असं नाही, पण काय होतं व्हिडिओ बनवत नाही, एडिट करायला हे ते असं होतं. म्हणून तर इकडे छान सुंदर महादेवाच्या पिंडीवरती अभिषेक घालून घेतला, खाली बेलाचं पान ठेवलं, त्यालासुद्धा चंदन लावलं आणि त्याचबरोबर आपल्या महादेवालासुद्धा चंदन लावून घेतलं. त्यानंतर भस्म आणि आजची शिवामूठ आहे तीळ.
तर तांदूळसुद्धा वाहते पिंडीवरती. आणि रोज रोज अशाच प्रकारे माझी रोजची पूजा असते. आज काय चौरंगावरती पूजा मांडली नाही महादेवाची, रोज जशी करते तशीच इथंच ठेवली. आणि जेवढी बेलाची पानं होती ती पानं, गुलाबाचं फूल, पांढरं फूल, पांढरं लिलीचं फूल आहे. आता ते दुसरं स्वास्तिकचं फूल आज नव्हतं, लिलीचं होतं, तर तेच वाहिलं आणि बेल. तर अशा प्रकारे आजची सुंदर पूजा. आणि बेल वाहिल्यानंतर परत त्याच्यावरती गळती ठेवते. म्हणजे रोजची नेहमी रोजची पूजा असते तशीच आजचीसुद्धा पूजा केली. एवढंच की आज सोमवार आहे त्याच्यामुळे शिवामूठ वाहिलेली आहे. आणि तब्येत थोडीशी खराब होती त्याच्यामुळे व्हिडिओ हा काल सोमवारी नाही आला, तर आज मंगळवारी येतोय. बेलाची पानं वाहिल्यानंतर बघा किती छान वाटते आणि फ्रेश असे सुंदर सुंदर हिरवीगार पानं. आणि शिवामूठ अशीच वाहतात बघा, तुम्हाला दाखवलेली आहे मी पाठीमागंसुद्धा शिवामूठ कशी व्हायची. तर आपला अंगठा जो आहे तो खाली करून व्हायची. आणि खरं तर मी तीळ ओले करून घेतले नाहीत, कारण काय होतं तीळ ओले केले की पिंडीवरती पडतच नाहीत, शिवामूठ अशी पडतच नाही. मग काय केलं मी, अशीच शिवामूठ वाहिली आणि त्यानंतर मग ते पाण्याची गळती आहे ती लावून दिली. आपोआपच ओले होतात, पण म्हणतात ओलं करून लावावं. आणि इकडे गुलाबाच्या पाकळ्या रोजच्या प्रमाणे अशा छान सुंदर अशा हे केल्या. त्याचबरोबर हे धोत्र्याचं फळ, तर ह्याचा खूप मान असतो. काल फूल मिळालं होतं तर आज फळ. तर फळं भरपूर आलेली आहेत, पण रोज वाहत नाही मी, दर सोमवारी एक म्हणून असं ठेवलेले आहेत. आणि दर सोमवारी एक तोडते, मागच्या पण सोमवारी तोडलेलं, आत्ता पण तोडलं. अशी झाडं आहेत आमची इथं धोत्र्याची, त्याला फळं आलेली आहेत. फुलं कधीतरीच येतात, पण काल काल आलं होतं रविवारी. मग फुल ज्या दिवशी उमलल त्या दिवशीच वाहते, कारण ते दुसऱ्या दिवशी लगेच सुकतं आणि फळं मात्र राहतात, त्याच्यामुळे फळं मी तोडत नाही, फक्त सोमवारीच तोडते. आमच्या शेजारी इथं मोकळं पटांगण आहे, तर तिथं आहेत ह्याची झाडं. तर मस्त अशी आजची पूजा झालेली. तर ताईंनो मैत्रिणींनो, तुम्हाला आजचा छोटासा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा. चॅनलवर जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर भेटूया आपण उद्याच्या छानशा नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.